गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील हनी ट्रॅपमध्ये संताजी पाटील याला एका दिवसात न्यायालयाने केला जामीन मंजूर. ॲडव्होकेट एस जी कुलकर्णी, ॲडव्होकेट लाजीम मुजावर यांनी जामिनांसाठी काम पाहिले. इचलकरंजी शहरातील दीड वर्षांपूर्वी एका महिलेची फिर्यादीने फेसबुक रिक्वेस्ट स्वीकारल्यानंतर मेसेंजरद्वारे संभाषण होऊन ओळख वाढवून त्याचे ऑडिओ कॉलिंग सुरू झाले. त्यानंतर आरोपीने संताजी उत्तम पाटील व उत्तम दगडू पाटील यांनी फिर्यादी यांना बोलावून घेऊन तुझा अश्लील व्हिडिओ आमच्याकडे आहे, तो आम्हाला पैसे दिले नाहीस तर तुझा हा व्हिडिओ आम्ही व्हायरल करणार अशी धमकी दिली व वेळोवेळी खंडणी स्वरूपात रक्कम एक लाख पस्तीस हजार रुपये इतकी मागून घेतली व त्या बदल्यात त्यांनी एकंदरीत रक्कम तीस हजार रुपये इतकी खंडणी स्वीकारून त्या अनुषंगाने शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे इचलकरंजी येथे दोन पुरुष व एका महिलेच्या विरोधात गुन्हा नोंद झाला होता. त्या प्रकरणी आरोपी संताजी उत्तम पाटील याला शिवाजीनगर पोलिसांनी दोन एप्रिल दोन हजार चार रोजी अटक केली होती. आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट सुनील कुलकर्णी व ॲडव्होकेट लाजिम दस्तगीर मुजावर यांनी जामीन अर्ज दाखल केला होता. त्याची सुनावणी होऊन व आरोपीतर्फे मांडलेला बचाव तसेच आरोपी व फिर्यादी यांचे दरम्यान असलेले व्यावसायिक वादातून खोटी फिर्याद दाखल केल्याचे प्रतिपादन केले गेले. तसेच आरोपी घरंदाज व प्रतिष्ठित व्यापारी व कुटुंब वात्सल्यम असल्याचे मेहरबान न्यायालयाचे निदर्शनास आणल्याने मेहरबान प्रथमवर्ग न्यायदंडाधिकारी सो इचलकरंजी यांनी आरोपीची सरशर्त चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जामिनावर मुक्तता केली. या प्रकरणी ॲडव्होकेट सुनील कुलकर्णी व ॲडव्होकेट लाजिम दस्तगीर मुजावर यांनी काम पाहिले.
इचलकरंजी शहरामध्ये दीड वर्षापूर्वी एका महिलेची फिर्यादीनं फेसबुक रिक्वेस्ट स्वीकारल्यानंतर मेसेंजरद्वारे संभाषण होऊन ओळख वाढवून त्यांचं ऑडिओ कॉलिंग सुरू झालं होतं. त्यानंतर आरोपीचे आरोपी संताजी उत्तम पाटील, उत्तम दगडू पाटील यांनी फिर्यादीला बोलवून तुझा अश्लील व्हिडिओ आमच्याकडे आहे, तू आम्हाला पैसे दिले नाहीस तर तुझा व्हिडिओ आम्ही व्हायरल करणार अशी धमकी देऊन वेळोवेळी खंडणी स्वरूपात रक्कम रुपये एक लाख पस्तीस हजार इतकी खंडणी मागून त्या बदल्यात त्यांनी एकंदरीत तीस हजार रुपये इतकी खंडणी स्वीकारून फिर्यादी बाबतीत अन्याय केला आणि म्हणून फिर्यादीने त्या अनुषंगानं शिवाजीनगर पोलीस ठाणे इचलकरंजी येथे आरोपींच्या विरुद्ध व त्या महिलेविरुद्ध गुन्हा नोंद केला होता. त्या प्रकरणी आरोपी नंबर एक संताजी उत्तम पाटील यास पोलिसांनी अटक केली होती. त्याला चार दिवस पोलीस कोठडीत ठेवले गेले. त्यानंतर आरोपीच्या वतीने आम्ही व लाजीम दस्तगीर मुजावर यांनी जामीन अर्ज दाखल केला. त्याची सुनावणी झाली. त्यामध्ये आम्ही आरोपी हा घरंदाज प्रतिष्ठित व्यापारी आहे व कुटुंबवत्सल इसम आहे. आरोपी हा आणि फिर्याद दरम्यान व्यावसायिक वादातून खोटी फिर्याद दाखल केली गेली आहे. ही बाब माननीय कोर्टाच्या निदर्शनास आणली. आम्ही मांडलेला युक्तिवाद माननीय कोर्टाने ग्राह्य धरून त्याला जामीनवर मुक्त केले.